चला, मी चालली आहे मार्केटमध्ये. बैल आणायचे आहे, बैलाची पूजा करायची आहे आणि आता जायचं आहे मार्केटमध्ये.
ए बैल घरी बनवणार आहोत आम्ही.
बैल घरी बनवणार आहे वैष्णवी आमची. आणि हे आत्ता आली दुकानात.
ठेवा ना. हे आमचे आता दुकानात आले.
आता आम्ही चाललोय मार्केटमध्ये. मोबाईल झाला स्विच ऑफ माझा, आता होऊन राहिला, काहीच चार्जिंग नाही.
हे बैलाला कानाला हे लावू आई, बैलाच्या कानाला आई, बैलाच्या कानाला हे लावू.
चला मग मी चालले मार्केटमध्ये आणि दुकानाला सामान अ. हो.
दिसतं. घ्या ना तुम्ही दोन तीन प्रसाद.
दुकानातून मला आत्ता सुट्टी झाली आहे आणि आता मला जायचं आहे मार्केटमध्ये, कारण भाजीपाला आणायचा आहे.
सुट्टी जॉबवर आहे.
उद्या बैलाची पूजा आहे, तर त्यासाठी काही सामान लागते. चला मग आता मार्केटमध्ये जाऊया. नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि हा व्हिडिओ आहे वाड बैलाच्या दिवशीचा, म्हणजे ज्या दिवशी आपण मातीच्या बैलाची पूजा करतो त्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा. आणि मला दुकानातून सुट्टी झाली आणि आता आले आहे मी मार्केटमध्ये. तर बैल घ्यायचे होते मला मातीचे, तर आणि बैलांची रेट इतके वाढले होते की काय सांगू, दोनशे, अडीचशे, दीडशे, शंभरपर्यंत एकही बैल नव्हते साध्या. आणि पूर्ण बैल हे मातीचे नव्हतेच, पूर्ण प्लॅस्टर ऑफ पॅरिस. तर मला काही माहीत नव्हतं. मी म्हटलं मातीचे एवढे सुंदर सुंदर बैल, तर मी हातामध्ये असे उचलून बघितले ना तर हलके हलके वाटले. म्हणून मग त्यांना विचारलं की हे बैल मातीचे नाही आहे, तर हो म्हणाले की मातीचे नाही आहे, ते फुटिंगचे आहे म्हणाले ते. तर म्हणून मग इथून बैलजोडी घेतली एक आणि त्यानंतर भाजीपाला घेतला. भाजीपाला घेऊन जी बैलासाठी जेवणी पाहिजे, म्हणजे सोळा प्रकारच्या किंवा एकवीस प्रकारच्या भाज्या मिक्स करून जी भाजी बनवली जाते त्याला जेवणी म्हणतात.
कुठं मागं थोडीशी सगळे आयटम आले पाहिजे.
तर ती घ्यायची मी विसरले होते.
हम्म, ठीक आहे.
भाजीपाला घ्यायसाठी मार्केटमध्ये गेले होते, परंतु मग जिथून बैल घेतले पुन्हा तिथेच वापस येताना मला आठवण आली ते बघून, तर मग तिथून पुन्हा जेवणी घेतली आणि त्यानंतर आले घरी. घरी आल्यानंतर मग स्वयंपाक बनवला. स्वयंपाकामध्ये वरण भात, आलूची भाजी, स्वयंपाक वैष्णवीने बनवला आणि मी फक्त नाव बनव नाव केली, कारण मला नाव करायची होती. नाव हे छोट्या मुलांसाठी असते आणि नावची पूजा करतात, त्याला लाल धागा वाहतात, छान तांदळाची प्रतिमा तयार करतात, वेणी फणी, नऊ करंजा, नऊ वडे, नऊ पात्या सगळं काही करतात आणि छान पूजा मांडतात आणि नारळ स ठेवायचं आणि त्याची पूजा करायची आणि अशा प्रकारे नाव करायची. तर ही नाव माझी करायची राहून गेली होती आणि ती पोळ्यापर्यंत करता येते, परंतु पोळ्याच्या दिवशी कसं आम्हाला कणिक जमत नाही, म्हणजे आमच्याकडे कणिक खात नाही पोळ्याच्या दिवशी बाया फक्त, म्हणजे स्त्रिया ह्या कणिक खात नाही. त्यामुळे म्हटलं सगळं मिक्स होऊन जाईल म्हणून मग आजच नाव करून टाकली आणि ही आणली होती बैलजोडी. तर नावाची पूजा करून टाकली छान. आणि आता मांडायची होती बैलजोडी मला, तर छोटासा छान पाट मांडला, त्यावर लाल कलरचं वस्त्र अंथरलं अंथरलं आणि मग त्यावर ठेवली बैलजोडी. आणि गाय वासरू पण एकदम छोटी होती बरं मूर हे परंतु तिचीसुद्धा इतकी किंमत वाढली होती का काय, म्हटलं तर पुन्हा उद्या जाऊन मार्केटमधून आणण्यापेक्षा आजच आणलेले बरं. आणि अलगही ठेवण्यात म्हणजे आमच्याकडे ना गाय वासरू दुसऱ्या दिवशी ठेवतात, आदल्या दिवशी फक्त म्हणजे वाडबैलाच्या दिवशी फक्त बैलाचीच पूजा करतात. परंतु पुन्हा अलग ठेवायची, पुन्हा फूट फूट तुट व्हायची, म्हणून मग बैल जोडीसोबतच पुन्हा मग गाय वासरू ठेवलं. आणि त्यांची पूजा आज नाही करायची असते, म्हणजे ज्या दिवशी आपण बैलाची पूजा करतो त्या दिवशी गाय वासराची पूजा करायची असते. तर म्हणून मग छान बैलाची पूजा करून घेतली. आणि
हे यायचेच आहे दुकानातून. आणि आता बैलाची पूजा आमच्याकडे खान शेकतात, कारण माणसाशिवाय काही खान शेकत नाही. फक्त मी पूजा करून ठेवली आणि हे आल्यानंतर मग खान शेकेल आणि त्यानंतर मग जेवण करेल. आज नाव पण करायची होती, पोळ्याच्या दिवशी नाव करता येते, परंतु मग कसं आपल्याला कणकीचं जमत नाही, मग सगळं एकात एक होऊन जातं. त्यामुळं मग आज छोटं छोटं थोडं थोडं करून <laughs> नाव करून घेतली आहे. आणि आता बैलाची पूजा केली आणि हे आल्यानंतर मग खान शेकेल.
स्वयंपाकामध्ये वरण भात भाजी पोळी हा सगळा स्वयंपाक बनवला होता आणि श्रीखंड होतं. श्रीखंडाचे डबे आमच्या घरी दोन तीन आणूनच ठेवतात. आणि यांना कसं रोज गोड खाण्यासाठी काही ना काहीतरी पाहिजे, तूप साखर असो, श्रीखंड असो किंवा दही साखर असो. सकाळी नाही परंतु संध्याकाळी भाजी कमी खाते, परंतु गोड काही ना काहीतरी पाहिजेच. त्यामुळे मग श्रीखंड होतं आणि आलूची भाजी होती छान. वैष्णवीने पूर्ण स्वयंपाक बनवला होता. मी फक्त नाव म्हणजे नावीचं जे काही लागते सगळं ते तेलकट पूर्ण काढलं होतं. आणि आता हे आले होते दुकानातून, यांनी छान पूजा करून घेतली. आणि पळसाचे पानाचे जे तीन पानाची एक फांदी असते, अशा पाच फांद्या घ्यायच्या आणि त्यावर हे जे कणकेचे दिसत आहे, कणकेचे नाही ज्वारीच्या पिठाचे मुटके बनवतात आणि त्यावर मग दिव्यावर हे धरायचे आणि आज अवतन घे उद्या जेवायला ये असं म्हणतात.
धावतन घे उद्या जेवाले, धावतन घे उद्या जेवाले.
यालाच कान शेकणे असे म्हणतात. तर हे केल्यानंतर मग आता स्वयंपाक झालाच होता, यांना जेवण वाढलं, आलूची भाजी, श्रीखंड आणि पोळी. तर हा छोटासाच व्हिडिओ आज बनवला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.